नमस्कार. आता इथे सर्वजण घरामध्ये बोलत असतात आणि अचानक तन्वी गायब होते, म्हणजेच प्रिया. आता रविराज म्हणतो, तन्वी कुठे गेली, तन्वी कुठे गेली? आणि सर्वजण तिला रूममध्ये शोधत असतात, पण प्रिया काही घरात नसते. आता प्रतिमाला नक्कीच डाऊट येतो, ही तर सुभेदारांच्या घरात गेली असणार. हिला रविराजने सांगितलं सुभेदारांच्या घरात जायचं नाही, तरीसुद्धा ती सुभेदारांच्या घरात गेलीच. आता रविराज म्हणतो, ही तर सुभेदारांच्या घरात गेली नसेल ना? मी हिला सांगितलं सुभेदारांच्या घरात जाऊ नकोस, त्यांचा आणि आता आपला संबंध संपला, तरीसुद्धा ही मुलगी सुभेदारांच्या घरात कशी जाऊ शकते? तेव्हा लगेच नागराज म्हणतो, दादा कशावरून त्याच घरात गेली असेल, कुठेतरी दुसरीकडे गेली असेल, तिच्या मैत्रिणीकडे वगैरे, शांत बस, येईल ती. तर आता इकडे प्रिया ही एकदम रागात सुभेदारांच्या घरात आलेली असते आणि सुभेदारांना नको नको ते बोलते, खूप काही बोलते. बाहेर उभ्या असलेल्या अर्जुन सायलीला देखील बोलते. आता अर्जुनवर ती नको नको ते आरोप करत असते, सायलीला देखील खूप बोलत असते, कारण प्रियाचं इथे स्वप्न भंग झालेलं असतं, तिचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो, म्हणून ती रागात असते, ती समोरच्याला खूप काही बोलत असते. आता मात्र प्रियाची गाडी पूर्ण आजीवर येते आणि प्रिया पूर्ण आजीवर धावून जाते आणि म्हणते, तुला काय गरज होती ते वचन मोडायची? का तू ते वचन मोडलंस? माझ्या आईने जरी वचन मोडलं असेल, तुला वचनातून मुक्त केलं असेल, तरी तू यांचं लग्न का होऊन दिलंस? तुझ्यामुळे आज मी या घरची सून होऊ शकली नाही, अर्जुनची बायको होऊ शकली नाही, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तू याला कारणीभूत आहेस. तू का का यांना वचन मोडू दिलंस? तेव्हा पूर्ण आजी म्हणते, अगं तन्वी बाळा माझं ऐकून घे. तेव्हा प्रिया म्हणते, गप्पा बस, मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालं आहे. आता मात्र प्रिया पूर्ण आजीवर धावून गेली, तिचा अपमान करते, तिला नको नको ते वाटेल ते बोलते. ते बघून अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन घरात येतो आणि प्रियाच्या सनसनीत थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या पूर्ण आजीवर आवाज चढवायची? तुझी हिंमत कशी झाली माझ्या पूर्ण आजीवर धावून जायची? ती माझी आजी आहे, मी तिचा अपमान सहन करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया टाळ्या वाजवत म्हणते, वा वा वा, म्हणजे तू तिचं वचन मोडलेलं चालतं आणि मी काही बोलली की लगेच त्रास होतो तुला. तेव्हा अर्जुन म्हणतो, ती माझी आजी आहे, त्यामुळे तिच्याशी नीटच बोलायचं. अगं प्रतिमा आत्याने वचन मोडलं, तिला ते वचन आठवतच नव्हतं, पूर्ण आजीचा यात काहीही दोष नाहीये आणि मला तुझ्याशी लग्न मुळात करायचंच नव्हतं, मी पूर्ण आजीसाठी वचन दिलं होतं आणि ते देखील मी वचन मोडलं आहे, त्यामुळे तू आमच्या घरात येऊन तमाशे करू नकोस, आत्ताच्या आत्ता चालती हो माझ्या घरातून, तुझा आणि आमचा आता काहीही संबंध नाहीये. आता अर्जुन हा प्रियाला ठणकावून सांगतो. आता सायली देखील म्हणते, हो, आणि तू माझ्या घरच्यांना एकही जरी काही बोललीस ना, एकही शब्द जरी बोललीस ना, तरी मी ऐकून घेणार नाही, मी माझ्या घरच्यांचा अपमान सहन करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, ए गप्पा बस ग तू, तू तर बोलूच नकोस, तुझ्यामुळे झालं आहे. जर तिथे बँडवाली म्हणून आलीच नसतीस ना तर आज माझं आणि अर्जुनचं लग्न झालं असतं, हे तुझ्यामुळे झालं आहे. आता अर्जुन प्रियाला म्हणतो, तुला सांगितलं ना फालतूची बडबड करू नकोस, आत्ताच्या आत्ता निघ माझ्या घरातून. आणि अर्जुन तिच्या हाताला धरतो आणि धक्के मारत घराबाहेर काढतो. आता अपमान झालेली प्रिया तशीच परत रागारागात आपल्या घरी येते. घरी आल्यावर रविराज विचारतो, तन्वी कुठे गेली होतीस तू? प्रिया काहीच न बोलता तिच्या रूममध्ये जाते. तेव्हा प्रतिमा म्हणते, रविराज शांत व्हा, ती सगळं शांत झाल्यावर सांगेल तुम्हाला. आता तुम्ही तिला काही बोलू नका, कारण तिचं लग्न मोडल्यामुळे तिचा जरा मूड ऑफ झाला आहे. तिला आता 2-4 दिवस लागतील स्थिरस्थावर होण्यासाठी, तुम्ही जरा तिला वेळ द्या. तेव्हा आता रविराज काहीच बोलत नाही. इकडे पूर्णा आजीला अर्जुनने तिची बाजू घेतल्यामुळे जरा बरं वाटत असतं की आज अर्जुनने माझी बाजू घेतली. आणि पूर्णाजी सायली अर्जुनकडे बघतच असते, प्रेमाने बघत असते. अर्जुन सायली देखील तिच्याकडे प्रेमाने बघत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.